नमस्कार, सी न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप कार्यकर्ते दत्ता पवार यांनी सोमवार 12 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजता वॉर्ड क्रमांक 11 मध्ये संजयनगर बस स्टॉपजवळ भाजप उमेदवारांच्या प्रचारासाठी सभा आयोजित केली होती. या प्रचार सभेसाठी एक खिडकी प्रणाली अंतर्गत अधिकृत निवडणूक कक्षाकडून 1.75 तासांची परवानगी देण्यात आली होती. मात्र ही सभा रात्री 8 वाजून 41 मिनिटांपर्यंत सुरू होती. परवानगीपेक्षा तब्बल 56 मिनिटे अधिक काळ सभा सुरू ठेवल्याने दत्ता पवार यांनी निवडणूक आदर्श आचारसंहिता तसेच जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशांचा भंग केल्याचं नमूद करण्यात आलं. याबाबत राज्य उत्पादन शुल्क विभाग सांगली येथील निरीक्षक तसेच सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका FST पथक प्रमुख अशोक मल्लय्या कटकम, वय वर्ष 50, सध्या राहणार साखराळे ईश्वरपूर, मूळ राहणार बांद्रा पूर्व मुंबई यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्या आधारे पोलिसांनी संबंधितांवर BNS कलम 223 अंतर्गत गुन्हा दाखल केला.